आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. जनहिताय सेवाभावी गृप अवधान यांच्या वतीने मराठा कुणबी पाटील वधूवर मेळाव्याचे आयोजन. धुळे शहरातील अवधान उपनगर येथे जनहिताय सेवाभावी ग्रुप संचलित सप्तपदी वधूवर सूचक मंडळ अवधान उपनगर यांच्या माध्यमातून आई धनदाई देवी माता मंदिराच्या प्रांगणात भव्य वधूवर परिचय मेळावा आयोजन करण्यात आले होते. धुळे तालुक्यातील विविध गावातील वधूवरांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी ज्येष्ठ विधितज्ञ एम एस पाटील यांनी मुलांचे लग्न का होत नाही, समाजामध्ये जास्त घटस्फोट का होतात, अशा विविध प्रश्नांवर त्यांनी उपस्थित वधूवरांच्या आईवडिलांना मार्गदर्शन केले. मुलीच्या आईवडिलांच्या अपेक्षा संदर्भात अवधान येथील सामाजिक कार्यकर्ते नंदलाल वाघ यांनी खंत व्यक्त केली. याप्रसंगी विधितज्ञ एम एस पाटील, खानदेश वधूवर सूचक मंडळचे अध्यक्ष संतोष सूर्यवंशी, कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी पोलीस पाटील राजाराम वाघ, माजी उपसरपंच शंकर भदाणे, धनदाई देवी मंदिर ट्रस्टचे विश्वास वाघ, लक्ष्मण वाघ, जनहिताय सेवाभावी ग्रुपचे अध्यक्ष किसन वाघ, जिजाऊ ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष नूतन पाटील, जिजाऊ ब्रिगेडचे जिल्हा सचिव सीमा वाघ, जिजाऊ ब्रिगेडचे महानगर प्रमुख अर्चना खैरनार, तसेच गावातील व परिसरातील वधूवरांचे आईवडील तसेच जनहिताय सेवाभावी ग्रुप पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
सुरुवातीला जसं वकिली सुरू केली, मी वकिली व्यवसाय करतो. मी एम एस पाटील ॲडव्होकेट, हिरे भवनला माझं ऑफिस आहे. पंचावन्न वर्ष वकिली झालेली आहे आणि या गावावरून जाताना नेहमी आग्रावरून जाताना केव्हा तरी असं वाटायचं अवधान गावामध्ये जावं, पण इथे वाघ फार राहतात त्यामुळे भीती वाटायची. पण ज्याला इथे गावात आलो आणि यांची ओळख झाली तर त्याला लक्षात आलं हे वाघ अतिशय चांगले आहेत आणि अतिशय प्रेमळ आहेत. पण ज्याला हा उपक्रम राबवण्याचं घेतलं तर त्याला शशिकांत पवार साहेबांचा मला फोन आला किंवा असं असं आहे आणि संतोष बापू सूर्यवंशींनी माझं नाव दिलेलं होतं. म्हटलं मी येईल, जरूर येईल, कारण मला प्रबोधन करायला आवडतं. आणि पंचावन्न वर्ष वकिली केलेली असल्यामुळे हजारो खटले पती पत्नींच्या भानगडीचे, वैवाहिक जीवनाचे, खावटीचे, अमुक तमुक असे खटले चालवलेले आहेत. तो अनुभव गाठीशी असतो. आणि त्याच्यासोबत संतोष बापू सूर्यवंशींनी जवळजवळ छत्तीस मेळावे आतापर्यंत घेतलेले आहेत. मी म्हणतो कदाचित हे महाराष्ट्रातलं रेकॉर्ड असेल की एका व्यक्तीने वधूवर सूचक मेळावे छत्तीस घेतलेले आहेत. एका मेळाव्याला तर त्यांचे आंबण्याच्या मेळाव्यात आंबण्याच्या मेळाव्यात चार हजार लोक उपस्थित होते. आणि त्यांच्या मेळाव्याचं वैशिष्ट्य असं असायचं, जेवढे लोक असायचे त्याच्यामध्ये निम्मे म्हणजे वधूवर राहायचे. म्हणजे नियोजित वधूवर. तर सांगायचं तात्पर्य असं की एवढं प्रचंड काम केलेल्या माणसाने आणि कदाचित हा इथल्या तरुण मंडळींनी हा जो सप्तपदी वधूवर परिचय मेळाव्याचं उद्घाटन केलेलं आहे आज आणि पहिलाच कार्यक्रम घेतला आहे, तर यथोचित मला तरी स्वतःला असं वाटतं की इतकं यथोचित व्यक्तीला आपण बोलवलेलं आहे की ती प्रॉपर व्यक्ती आहे या मेळाव्यासाठी. पण मी का कोण जाणे, पण या वधूवर परिचय मेळाव्यांना मी जोडला गेलेलो होतो. बापूसाहेबांनी छत्तीस मेळावे घेतले, त्यापैकी तीस मेळाव्यांना मी त्यांच्यासोबत होतो आणि प्रत्येक मेळाव्यामध्ये मी कधी अध्यक्ष कधी वक्ता म्हणून काम केलेलं आहे. हे करत असताना समाज प्रबोधन हा जो भाग आहे, हा वधूवर परिचय मेळाव्यामध्ये समाज प्रबोधन हा झालाच पाहिजे या मताचा मी आहे. कारण बहुल जो समाज आहे त्यातल्या त्यात मराठा समाज असेल, बहुजन समाज जे असतील, या आपण काही जुन्या गोष्टींमध्ये खूप अडकलेलो आहेत आणि त्यामुळे कसं आपलं नुकसान होतं, त्याच्यामुळे कसे त्याचे परिणाम होतात, आपल्या सांपत्तिक परिस्थितीवरती, आपल्या वैवाहिक जीवनावरती कसे प्र परिणाम होतात, त्याचे अनेक उदाहरणं मी तुम्हाला सांगू शकतो. मला बोलताना इथे प्रायोजकांनी सांगितलं पाच दहा मिनिट घ्या, दहा मिनिटात तर मित्र माझं भाषण कधी संपत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.